मित्रांनो, दिवाळी म्हटलं की आनंद, प्रकाश आणि फराळाचं पर्व. फराळामध्ये तुम्ही चिवडा, चकली, करंजा, शंकरपाळे, लाडू या सगळ्या गोष्टीचा नक्कीच आस्वाद घेतला असेल. परंतु जेव्हा आता तुम्ही वजन काट्यावरती उभं राहता तेव्हा नक्कीच तुम्हाला तिथे वॉर्निंगचं साईन दिसत असेल, म्हणजेच तुमचं वजन नक्कीच वाढलेलं असेल. परंतु तुम्हाला काळजी करण्याची काहीही गरज नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच अतिशय सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्या सायंटिफिकली प्रूव्हन आहेत, ज्या तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत करणार आहेत. सोबतच याचे सायंटिफिक प्रूफ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले पाचही उपाय अतिशय सोपे तर आहेतच, परंतु हंड्रेड पर्सेंट इफेक्टिव्ह आहेत. एका आठवड्याभरातच तुम्हाला या उपायांचा तुमच्या वजनावरती परिणाम दिसणार आहे, म्हणजेच आठवड्याभरातच तुमचं वजन कमी होण्यासाठी हंड्रेड पर्सेंट मदत होणार आहे. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला उपाय तुम्हाला असा करायचा आहे की इंटरमिटंट फास्टिंग. आता इंटरमिटंट फास्टिंग हा शब्द ऐकून तुम्हाला घाबरून जाण्याची काहीही गरज नाही. मी तुम्हाला कुठलाही डाएट किंवा तुम्हाला कुठलंही उपाशी राहण्यासाठी सांगणार नाही. तर इंटरमिटंट फास्टिंग जी आहे ती सेल ऑफ मेटाबॉलिझम जर्नल मधील अभ्यासानुसार असं, अ, संशोधनानुसार असं सिद्ध झालेलं आहे की जर तुम्ही बारा ते चौदा तासाची इंटरमिटंट फास्टिंग करत असाल तर ते तुमच्या मेटाबॉलिक सेन्सिटिव्हिटी म्हणजेच तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्याचं काम, सोबतच तुमचं फॅट कमी करण्यासाठी मदत करत असतं. तर आता ही इंटरमिटंट फास्टिंग कशी करायची हे मी तुम्हाला आता सांगते. तर तुम्हाला रात्रीचं जे जेवण आहे म्हणजे तुमचा जो डिनर आहे तो साडेसहा ते सातच्या दरम्यान करायचा आहे. तर याचं कारण असं की जर तुम्ही लवकर डिनर घेत असाल तर इंटरमिटंट फास्टिंग करणं म्हणजेच बारा ते चौदा तासाचा उपवास करणं तुमच्यासाठी सोपं जाणार आहे. आणि नंतर सकाळी जर तुम्ही सात वाजता वगैरे उठत असाल तर बारा तासाचं फास्टिंग ऑलरेडी तुमचं झालेलं असेल. त्याच्यानंतर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर एक दोन ते तीन ग्लास काय करायचं आहे, कोमट पाणी प्यायचं आहे. आता हे कोमट पाणी पिल्यानंतर तुम्हाला कुठलाही चहा वगैरे घ्यायचा नाही किंवा कुठलेही शुगर किंवा मैद्याचे पदार्थ सकाळी उठल्या उठल्या अजिबात सेवन करायचं नाही. आठ ते नऊच्या दरम्यान तुम्ही तुमचा पहिलं मील म्हणजेच ब्रेकफास्ट घेऊ शकता. आता ह्या ब्रेकफास्ट घेताना तुम्हाला मी जसं सांगितलं तसं साखर, मैदा किंवा तळलेले पदार्थ तुम्हाला अवॉइड करायचा आहे. सोबतच तुम्हाला चहाही घ्यायचा नाही. तर मग तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये काय घेऊ शकता, तर तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये प्रोटीन आणि फायबरयुक्त नाश्ता तुम्ही करू शकता. या प्रोटीन आणि फ-, फायबरयुक्त नाश्ता करण्याचा फायदा असा की तुम्हाला एनर्जी तर देतच असतं, परंतु तुमचं फॅट कमी करण्यासाठी प्रोटीन आणि फायबर मदत करत असतं. तुम्हाला मी काही नाश्त्याचे ऑप्शन सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये घेऊ शकता. पहिलं म्हणजे तुम्ही बेसनचा चिला जे सगळ्यात सोपं आहे ते तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला ते आवडत नसेल तर मुगाच्या डाळीचा डोसा खाऊ शकता, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. जर तुम्हाला तेही आवडत नसेल तर तुम्ही एग ऑमलेट, जर एग खात असाल तर एग ऑमलेट घेऊ शकता किंवा तुम्ही पनीरचाही वापर सकाळी तुमच्या नाश्त्यामध्ये करू शकता.
आता याच्यामध्ये दुसरा सोपा उपाय तुम्हाला असा करायचा, थाउजंड स्टेप ज्या आहेत त्या पूर्ण दिवसामध्ये तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. जर तुम्हाला टेन थाउजंड स्टेप्स कंप्लीट करणं शक्य नसेल तर त्याहीपेक्षा मी सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे पंधरा मिनिटाचा वॉक जो आहे तो आफ्टर एव्हरी मील तुम्हाला घ्यायचा आहे. डायबेटिक केअर आणि हार्वर्ड स्टडीमधील अभ्यासानुसार असं सिद्ध झालेलं आहे की जर तुम्ही प्रत्येक मील नंतर पंधरा मिनिटाचा वॉक जर करत असाल तर तुमच्या शरीरामधील इन्सुलिन स्पाइक जे आहे ते बावीस टक्क्यांनी कमी होण्याची होण्यासाठी मदत होत असते. म्हणजेच तुमचं दिवाळीमधील फराळाचं जे असतं ते खाऊन जे तुमची शुगर वाढलेली असते किंवा इन्सुलिन स्पाइक झालेलं असतं ते कमी करण्यासाठी हे तुम्ही आफ्टर एव्हरी मील जर पंधरा मिनिटाचा वॉक घेत असाल तर नक्कीच ते तुम्हाला मदत करणार आहे आणि तुमचं फॅट जे आहे ना ते कमी होऊन तुमचं वजन कमी होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आता तुम्हाला मी तिसरा सोपा उपाय सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, लिंबू पाणी जे आहे ना ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही याच्यामध्ये ग्रीन टी ही सकाळी उठल्या उठल्या घेऊ शकता. तर आता लेमनमध्ये व्हायटमिन सी असतं जे अँटीऑक्सिडंट असतं आणि फॅट बर्न करण्यासाठी व्हायटमिन सी तुम्हाला मदत करत असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी कोमट पाण्यामध्ये जर अर्ध लिंबू पिळून ते पाणी रोज पित असाल तर नक्कीच तुमचं फॅट बर्न होणार आहे आणि तुमचं एक्सेस जे वजन वाढलेलं आहे ते कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर American journal of clinical research मधील अभ्यासानुसार ग्रीन टी मधील असलेले अँटीऑक्सिडंट जे आहे ते तुमच्या बॉडीचं एक्स्ट्रा फॅट जे आहे ना ते कमी करण्यासाठी मदत करत असतं. सोबतच तुमची मेटाबॉलिक सेन्सिटिव्हिटी जी आहे म्हणजेच तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी जी आहे तीही वाढवण्याचं काम करत असतं आणि त्याचमुळे तुमचं वजन जे वाढलेलं एक्स्ट्रा वजन आहे ते कमी होण्यासाठी ग्रीन टी आणि लेमन वॉटर नक्कीच तुम्हाला मदत करणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी तुम्हाला चौथा सोपा उपाय, अतिशय सोपा उपाय सांगणार आहे आणि तो म्हणजे चांगली झोप घेणं. तर मित्रांनो, जर तुमची झोप ही सात ते आठ तासाची गाढ झोप जर होत नसेल तर तुमच्या तुम्हाला सारखं भूक लागत असते आणि सोबतच तुमची जी हार्मोनल जे इम्बॅलन्स आहे ना तोही वाढत असतो. त्यामुळे तुम्हाला सात ते आठ तासाची गाढ झोप घेणं नक्कीच गरजेचं आहे. जर तुम्ही सात ते आठ तासाची गाढ झोप घेत असाल तर तुमच्या शरीरातील प्रत्येक जो पार्ट आहे त्याला एक चांगली रेस्ट मिळत असते आणि त्याचमुळे तुमची किडनी चांगल्या पद्धतीने कार्यरत होत असते. किडनीमध्ये किडनी जी आहे ती तुमच्या एक्सेस सोडियमला बाहेर काढून तुमच्या शरीराला कंट्रोल फॅट कंट्रोल करण्यासाठी नक्कीच मदत करत असते आणि त्यामुळेही तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी तुम्हाला मदत होत असते. मित्रांनो, पाचवा शेवटचा उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी पाच दिवस तुम्हाला साखर जी आहे, एक्सेस शुगर जी तुम्ही तुमच्या आहारामध्ये वापरत असतात ती बंद करायची आहे. कारण दिवाळीचा फराळ खाऊन ऑलरेडी तुमच्या शरीरामधील शुगरचं प्रमाण, इन्सुलिन स्पाइक जे आहे ना ते वाढलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी पाच दिवस साखरेचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आहारामधून कमी करायचं आहे. असं केल्यानं तुमचं जे लिव्हर आहे ना ते बहात्तर तास जर तुम्ही शुगर तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा शुगर जर तुम्ही शरीराला देत नसाल तर तुमचं लिव्हर हे चांगल्या पद्धतीने कार्य कार्यरत होऊन लिव्हरचं फॅट पर्सेंटेज कमी होण्यासाठी मदत करत असतं आणि त्याचमुळे तुमचं ओव्हरऑल जे बॉडीचं वेट आहे ते कमी होण्यासाठी ज मदत होत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही पाच ॲटलिस्ट पाच दिवसासाठी शुगर बंद करून बघा, नक्कीच तुमचं वजन कमी होणार आहे. तर मित्रांनो, मी सांगितलेले आज आज सांगितलेले पाचही उपाय किती सोपे आहेत तुम्ही पाहिलं का? हे जर उपाय जर तुम्ही करून बघितले तर नक्कीच तुमच्या शरीरामधलं एक्सेस फॅट कमी होऊन तुमची बॉडी अतिशय मेंटेन होणार आहे. त्यामुळे जरी तुम्ही दिवाळीमध्ये फराळ खाल्ला असेल आणि जरी तुमचं इन्सुलिन वाढलं असेल किंवा तुमची ब्लड शुगर वाढली असेल तर तुम्हाला गिल्टी वाटून घेण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही जर आत्ताही डिसिप्लिन तुमच्या आहारामध्ये आणि तुमच्या एक डाएट किंवा लाईफस्टाईलमध्ये जर तुम्ही एक डिसिप्लिन आणत असाल तर नक्कीच तुमचं वाढलेलं वजन कमी होणार आहे आणि पुन्हा तुम्ही पहिल्यासारखे फिट होणार आहात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता आणि तुमच्या मित्रापैकी कोणाचंही वजन वाढलेलं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि या व्हिडिओचा लाभ तेही घेऊ शकतील आणि त्यांचं वजन कमी करण्यासाठी त्यांनाही मदत होऊ शकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या नोटिफिकेशन बेललाही ऑन करून ठेवा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ बनवल्यानंतर तो तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. तर मित्रांनो, चला मग भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. टिल then काळजी घ्या. नमस्कार.